काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. प्रत्येक मोठ्या माणसाभोवती छोट्या माणसांची मोठी गर्दी होत असते. त्या मोठ्या माणसाचे सारे तत्त्वज्ञान संपुष्टात आणण्याचे कार्य ही छोटी माणसं करीत असतात. गोचीड गाईच्या आचळाजवळ असते, पण दुधाऐवजी रक्त शोषून घेते. त्याप्रमाणे संकुचित मनोवृत्तीचे काही स्वार्थी व संधीसाधू लोक सत्पुरुषांच्या भोवती गोळा होतात. समर्थ याला अपवाद नव्हते. कल्याण, उद्धव, दिवाकर, अक्का, वेणा यांच्यासारखे काही अधिकारी शिष्य वगळता अनेक भोजनभाऊ शिष्य त्यांच्या भोवती गोळा झाले होते. त्यातील काहींना चाफळ मठातील कल्याणस्वामींचे वाढत असलेले महत्त्व पाहून हेवा वाटे. कोणी कल्याणस्वामींची स्तुती करू लागले म्हणजे तापलेले तेल कानात ओतल्यासारखे हे लोक अस्वस्थ होत. कल्याणाने हत्तीला चित केले व लोकांना चकित केले ही चर्चा ऐकली म्हणजे काही शिष्य म्हणत, अहो मठात राहून वेदांत शिकावा की मल्लविद्या शिकावी? आम्ही पहा सध्या संस्कृतचा अभ्यास करतो आहे. आमची दाही उपनिषदे वाचून झाली. आमचा आहारसुद्धा किती कमी. कल्याण म्हणजे नुसता ओझ्याचा बैल आहे. एखादा पैलवान पोसावा तसा कल्याण मठात राहतो. दासबोधातील संस्कृत श्लोक लिहिताना प्रत्येक श्लोकात त्याने चुका केल्या आहेत. ह्या तथाकथित संस्कृत पंडितांची ही चर्चा कर्णोपकर्णी समर्थांपर्यंत पोहोचत असे. ह्या सर्व पंडितांची एकदा जिरवावी असे त्यांनी ठरवले. एक दिवस दुपारच्या वेळी पारमार्थिक चर्चा चालू असताना समर्थांनी एकदम संस्कृत भाषेचा विषय काढला आणि त्यांनी विचारले, अरे आम्ही ऐसे ऐकितो की काही मंडळींनी संस्कृत वाङ्मयाची कठोर साधना आरंभिली आहे. त्यावर मोठे प्रभुत्व संपादिले आहे. खरे की काय? समर्थांनी हा विषय काढताच कल्याणस्वामींचा मत्सर करणारे चार-पाच शिष्य उभे राहिले व नम्रतेचा उसना आव आणीत म्हणाले, होय महाराज, तुमच्या आशीर्वादप्रसादे आम्ही थोडेबहुत संस्कृत लिहू वाचू शकलो. दिवाकर गोसावी राजकारणात निपुण होते. समर्थांनी हा विषय कोणत्या हेतूने काढला असावा हे त्यांच्या लगेच ध्यानी आले. म्हणून मिश्कीलपणे दिवाकर म्हणाले, थोडे बहुतच काय, पण स्वामीजी, ही मंडळी संस्कृतमधून उत्तम काव्य करतात. त्या सरशी समर्थ म्हणाले, अरे असे दूर का बसलात? या, जरा जवळ येऊन बसा. कल्याणा, तू बाजूला हो, त्या संस्कृत कवींना माझे समीप बसू देणे. कल्याणाला बाजूला सारून आपल्याला समर्थांनी पुढे बसवले या कल्पनेने त्या पंडितांचा अहंकार दुणावला. समर्थ त्यांना म्हणाले, आपण सारे मिळून काही संस्कृत श्लोकाची रचना करूया. पहिली ओळ मी माझे अल्पमतीनुसार रचेन. त्या उपर दुसरी ओळ तुम्ही कुणीतरी रचावी. ऐसे चाळीस तरी श्लोक तयार करूयात. ठीक आहे महाराज, असे म्हणून ते सारे अहंकारी शिष्य तयार झाले. त्यांना वाटले, उपनिषदातला कोणता तरी मंत्र दडपून म्हटला तरी येथे कोणाला कळणार आहे? तेव्हा समर्थांनी एक चरण म्हणताच त्याचा अर्थ समजावून न घेताच एक जण म्हणाला, ते सर्वगं सर्वतः प्राण्यधीरा युक्तात्मन सर्वमेवाविशांती. समर्थ मिश्किलपणे म्हणाले, वा, फारच सुंदर. त्यावर कल्याणस्वामींनी मंदस्मित केले. तेव्हा समर्थ म्हणाले, अरे कल्याणा, हसतोस का? कल्याण काही बोलण्यापूर्वीच तो मत्सरी शिष्य म्हणाला, महाराज, आम्ही इतक्या कष्टाने अध्ययन करतो, रात्री डोळ्याला डोळा नसतो आणि हा आपला आम्हास सर्वकाळ हसत असतो. त्यावर समर्थांनी कल्याणाकडे अशा सूचक नजरेने पाहिले की ज्यायोगे कल्याणाने या अहंकारी मंडळींचे पितळ उघडे पाडावे. समर्थांचा संकेत ध्यानी घेऊन कल्याण म्हणाला, महाराज, यांनी आत्ता जो श्लोक कथिला तो तर मुंडकोपनिषदातील द्वितीय खंडातला पाचवा मंत्र आहे. कल्याणाने आपले बिंग उघडकीस आणले हे पाहून त्या संस्कृत पंडितांनी शरमेने मान खाली घातली. मग समर्थ त्यांची आणखी जिरवण्यासाठी कल्याणास म्हणाले, अरे, त्यांनी निदान तेवढे तरी कथिले, तू कर बरे हा श्लोक पूर्ण, तुला जमतो का पाहू, वृथा त्यांना हसतोस. त्याबरोबर कल्याणस्वामींनी आज्ञाप्रमाण म्हणून तो श्लोक पूर्ण केला. एवढेच नव्हे तर समर्थ आणि कल्याण या दोघांनी मिळून अशा प्रकारे एका पाठोपाठ एक चाळीस श्लोक पूर्ण केले. पहिली ओळ समर्थांची अन दुसरी ओळ कल्याणांची अशा या छोटेखानी पुस्तकास दासगीता असे म्हटले जाते. असो. साधक हो, परमपूज्य कल्याणस्वामींना वेदांत किती समजला हे पाहण्यासाठी समर्थांनी एक प्रसंग घडवला. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.